श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज माझ्या बऱ्याच ताई आहेत ज्या नवीन यूट्यूबमध्ये आहेत आणि त्यांना बऱ्याच गोष्टी यूट्यूबच्या माहिती नाहीत. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते यूट्यूबची. खरंच तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं असेल ना तर या गोष्टी पहिल्यांदा तुम्ही जाणून घ्या आणि मगच यूट्यूबवर काम करा. कारण आज ना मी ज्या ज्यावेळी चॅनेल चेक करत असते त्यावेळेला बऱ्याच अशा ताईंच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आले. अक्षरशः काही जणी रडल्यात. 2-2 वर्ष मेहनत केलेली आहे, 1.5-1.5 वर्ष चॅनलवर काम केलेलं आहे, तरीसुद्धा चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही. व्हिडिओ एडिटिंग असू द्या, थंबनेल असू द्या, टॅग, हॅशटॅग सगळं प्रॉपर व्यवस्थित करतायत, तरीसुद्धा त्यांना म्हणजे यूट्यूबमध्ये यश नाही भेटलेलं. खरंच खूप वाईट वाटतं ज्यावेळेला आपण भरपूर प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला यश मिळत नाही. पण खरं सांगू का ताईंनो, तुम्हाला कोणतीही गोष्ट असू द्या, यूट्यूब असू द्या किंवा कोणतीही गोष्ट असू द्या, आपल्याला त्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल ना तर ते काय आहे त्याबद्दल सगळी संपूर्ण माहिती घेत जावा. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की ताईंनो तुम्ही यूट्यूबची प्रॉपर माहिती घ्या आणि मगच यूट्यूबवर काम करा, अन्यथा तुमची पूर्ण मेहनत वाया जाणार आहे. तुम्ही जर आता प्रत्येकीचं एकच टार्गेट आहे, 365 दिवसाच्या आत 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम आम्हाला कंप्लीट करायचं आहे. पण एक खरं सांगू का, 4000 वॉच टाईम कंप्लीट केलं म्हणजे आपलं चॅनेल मॉनिटाईज होतं, बरोबर आहे. पण एवढं झालं म्हणजे आपल्याला लगेच पेमेंट मिळतं हे अजिबात असं नाही. कारण चॅनेल मॉनिटाईज होऊन सुद्धा बऱ्याच ताईंना पुढच्या गोष्टी एवढ्या नाही जमल्या, त्यामुळे त्यांनी ना अक्षरशः चॅनेलवर काम करायचं सोडून दिलं. आज कितीतरी चॅनेल मॉनिटाईज होऊन सुद्धा बंद पडलेले आहेत. का तर पुढच्या पण गोष्टी तुम्ही माहिती करून घ्या. मला तुम्हाला डिमोटिवेट करायचं नाहीये, पण एक अंदाज असावा बाबा एवढ्यावर आपण म्हणजे फक्त 4000 वॉच टाईम आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं नाहीये, हे फक्त एवढंच आहे. असं म्हणतात ना की काहीच नाहीये, तसं झालंय. 4000 वॉच टाईम काहीच नाहीये. एका एका व्हिडिओत 4000 वॉच टाईम कंप्लीट होतं. त्याच्या पुढे चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर खरं स्ट्रगल आहे. ज्या वेळेला तुम्हाला $10 कंप्लीट करायचे असतात, तुम्हाला माहीत आहे तुमचा म्हणजे व्हिडिओ कोणत्या कॅटेगरीतला आहे, कसा चालतोय, त्यावर तुम्हाला डॉलर अवलंबून आहेत. एखाद्याला 4000ला $1 मिळतो तर कुणाला 2000 व्ह्यूजला सुद्धा $1 मिळतो. नंतर तुम्हाला $10 जमा करायचे आहेत, नंतर $100 करायचे आहेत. त्यावेळेला तुम्हाला व्ह्यूज आणि वॉच टाईम किती लागेल याचा विचार करा. त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, त्यावेळी तर तुम्हाला वॉच टाईमची गरज नाही, पण व्ह्यूजची गरज आहे ना. आणि या 4000 वॉच टाईमचं ना तुम्हाला काहीसुद्धा मिळत नाही. मी अनुभव घेतलेला आहे, मी तिथपर्यंत गेलेली आहे, म्हणून तर मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमधून सांगत असते. फक्त तुम्ही 4000 वॉच टाईमसाठी धडपडू नका. तुमचा प्रत्येक व्हिडिओ असा बनवा की तो कायमस्वरूपी म्हणजे यूट्यूबवर राहणार आहे आणि लोक तुमचा व्हिडिओ तो बघणार आहेत.
पुढे तुमचा चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ चालले पाहिजेत, लोकांनी आवर्जून बघितले पाहिजेत, असेच व्हिडिओ बनवा. आज जो मी व्हिडिओ बनवला त्याच्यानंतर उद्या जो बनवणार आहे ना तो आजच्यापेक्षा चांगला असला पाहिजे, हा विचार करूनच यूट्यूबवर या. आणि जे ट्रेंडिंग विषय चालले आहेत ना त्यावरच तुम्ही अभ्यास करा आणि तसेच व्हिडिओ बनवा प्लीज ताईंनो. नाहीतर ना ज्यांना आत्ता वाटतंय ना मला नाही पॉसिबल, प्लीज त्या ताईंनी इथेच थांबवा. उगाच म्हणजे तुम्ही एवढी मेहनत करताय, मेहनत तुमची वाया जायला नको असं मला वाटतं. पहिली गोष्ट वेगळी होती की व्हिडिओ टाकला की व्हायरल व्हायचा, पण आता एवढं स्ट्रगल आहे आणि या स्ट्रगलमध्ये तुम्हाला टिकून राहायचं आहे आणि टिकून राहायचं असेल तर मेहनत करण्याशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही असे व्हिडिओ बघा की जे तुमचे व्हायरल झाले पाहिजेत, काहीतरी लोकांना नवीन द्यायचा प्रयत्न करा. जर तुम्ही तेच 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 व्हिडिओ टाकत असाल ना तर नाही लोकं बघणार. आणि मला असं वाटतंय की तुम्ही यासुद्धा गोष्टी जाणून घ्या, बाबा $100 बनवण्यासाठी मला काय केलं पाहिजे, पुढे जाऊन किती स्ट्रगल आहे, कसं असतं. ठीक आहे, तुम्हाला काही गोष्टी जर समजल्या, म्हणजे एकदा जर तुम्ही सक्सेस झाला, चॅनल मॉनिटाईज झाला की तुमचा प्रवास सोपा आहे. मी म्हणत नाही अवघड आहे, पण एक एक दोन दोन वर्ष जर फक्त चॅनल मॉनिटाईजला लागत असेल तर पुढचं पेमेंट घ्यायला तुम्हाला किती वेळ लागेल. कारण मलासुद्धा तो अनुभव आलेला आहे. आता आम्हीसुद्धा किती स्ट्रगल करतो, व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो, तेव्हा कुठेतरी ते पेमेंट येतं. एक वर्ष झालं मी मेहनत करते, त्यावेळेला मला 2 पेमेंट आले. ठीक आहे, आता तसा जर मी हिशोब काढला तर मला महिन्याला किती 3-3 हजार रुपये फक्त मिळाले. मग त्या 3,000त माझं काय होणार आहे? हेच जर मी काहीतरी पार्ट टाईम व्यवसाय केला असता तर मी माझं मशीनचं काम करते, मला दिवसाला नाही म्हटलं की 500-600 रुपये मिळतात, ते परवडलं ना मला त्यामध्ये काम केलेलं. पण ठीक आहे, यूट्यूबमध्ये आहेत की हो पैसे, पण प्रॉब्लेम असा आहे की आपला कंटेंट लोकांना खूप पटला पाहिजे. त्यामुळं ना मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगत असते की 4000 फक्त वॉच टाईम पाहिजे, हे डोक्यातून काढून टाका. आपल्याला असे व्हिडिओ बनवायचे आहेत आणि एकदा यूट्यूबमध्ये आलो आहे ना, आपल्याला असं करिअर करायचं आहे की कायमस्वरूपी लोकं आपले व्हिडिओ बघितलेच पाहिजेत आणि व्हिडिओवर टिकून राहिलेच पाहिजे. असं काहीतरी कंटेंट लोकांना द्यायचा प्रयत्न करा, जेवढं होता होईल. कारण कसं होतं आहे, आपण वेगवेगळ्या यूट्यूबरांचे मोठमोठे व्हिडिओ बघतो, त्यांनी गाडी घेतली, त्यांनी बंगला बांधला, त्यांनी मोबाईल घेतला, मग आपल्याला वाटतं जाऊ दे मीही करणार, मीही घेते. हो ठीक आहे, सगळं प्रॉपर मला तुमचं पटतंय, पण त्याच्यासाठी तुम्हाला मेहनतसुद्धा करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच ताई अशा बोलतात ना की ताई हॅशटॅग असू द्या, टॅग असू द्या, व्हिडिओचं टायटल, थंबनेल डेली टायमिंगनुसार व्हिडिओ टाकतोय, सगळं प्रॉपर करतोय, तरीसुद्धा व्हिडिओंना व्ह्यूज येत नाहीत. कसं आहे ताईंनो, तुम्ही जो म्हणजे तुमचे पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही जर पाठीमागं जसं बोलत होता तसंच जर आत्ता इथून पुढेही तुमचं सेम तसेच व्हिडिओ असतील, तुमच्या व्हिडिओत तुम्ही काहीच असं क्वालिटी दिली नसेल किंवा काहीच बदल केला नसेल तर लोक कसे व्हिडिओ बघतील. आता ठीक आहे, माझेसुद्धा सुरुवातीचे व्हिडिओ बघा, मला नव्हतं व्यवस्थित बोलता येत, मलाही मी अडखळायची किंवा मला असं खूप मंद गतीनं मी बोलायची, पण आता मी त्यामध्ये सुधारणा केली का तर पर्याय नव्हता. अगदी तुमचंसुद्धा असंच आहे, तुम्हीसुद्धा काहीतरी सुधारणा करा, कारण पर्याय नाही. कारण मी बऱ्याच ताईंचे व्हिडिओ बघते, मला खरंच म्हणजे काय सांगावं ते समजत नाही आहे. कारण तुम्हाला आता बघा, तुम्ही एवढ्या मेहनतीनं यूट्यूबमध्ये आलाय आणि तुम्हाला जर सांगितलं की नाही तुमचं चॅनेल चालणारच नाही, किती वाईट वाटेल, किती त्रास होईल. कारण प्रत्येकजण इथं पैशासाठी धडपडतोय, समजतंय मला. म्हणून तर मी तुम्हाला हे पण सांगत असते, तुम्ही यूट्यूबसोबत दुसरा पार्ट टाईम जॉबसुद्धा काहीतरी करा, फक्त यूट्यूबवर अवलंबून राहू नका. कारण यूट्यूबचे नवनवीन नियम येत असतात, काही ना काहीतरी अपडेट येत असतं, कुठे ना कुठे चॅनेलला प्रॉब्लेम येत असतो. आज मी बघते कितीतरी ताई अशा आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोबाईल मोबाईल मोबाईल, फक्त व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं यातच सगळा वेळ घालवत आहेत आणि एवढ्या डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि हातात काहीच नाही मिळत. म्हणजे एवढं सगळी मेहनत करूनसुद्धा आपल्याला जर काही मिळत नसेल तर खरंच वाईट वाटतं. त्यामुळं परत एकदा ताईंनो विचार करा, फक्त आपल्याला 4000 वॉच टाईम पूर्ण करायचं नाही आहे. कारण आत्ता बऱ्याच जणींची धडपड चालली आहे, कसं तरी 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचा आणि चॅनेल मॉनिटाईज करायचा. हो ठीक आहे, पण पुढं पण आहे ना, पुढं पण खूप स्ट्रगल आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. कारण तुम्ही विचार करा ना, $100 ते आपल्याला सहज द्यायला बसलेत का हो? आपल्याकडून तसं ते काम पण करून घेणार आहेत ना, आपल्या व्हिडिओंच्या व्ह्यूज पण तशा वाढल्या पाहिजेत ना, कारण त्यांचा पण फायदा आहे, ते त्यांचा स्वतःचा फायदा बघणार ना, आपला थोडीच बघणार आहेत. त्यामुळे तशा आपल्याला व्ह्यूज पण आणावे लागतील ना, तसं चॅनलवर आपल्याला मेहनतसुद्धा करावी लागणार आहे, कंटेंटसुद्धा द्यावा लागणार आहे, त्याच वेळेला वाढणार. आता कालच तुम्हाला एका ताईंचं उदाहरण दिलं, किती बघा म्हणजे एक 4 ते 5 व्हिडिओ त्यांचं एवढं सगळं म्हणजे लगेच पॉसिबल झालं का. म्हणजे असं बऱ्याच ताईंच्या बाबतीत व्हावं असंच मला पण नेहमी वाटत असतं. त्यामुळं तुम्ही ना ताईंनो एक कसं मला वाटतं की जाऊ दे, आपण एवढी मेहनत करतोय ना, कमीत कमी 2-3 पेमेंट तरी मिळावी, आपल्या मेहनतीचं फळ मिळावं एवढंच वाटत असतं. म्हणून तर तुम्हाला सांगते की ठीक आहे, तुम्ही फक्त 4000 वॉच टाईमच्या पाठी लागू नका. आपला प्रत्येक व्हिडिओ कसा यूट्यूबवर चालला पाहिजे, प्रत्येक व्हिडिओतून आपल्याला कसे पैसे मिळाले पाहिजेत ह्याच हिशोबाने तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा.